सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पेखनिया अवलोकणें. आज या कलेचे माहेर भेटले. एक दिवस स्वामी चांगदेवाच्या मंदिरात विहरणाला गेले. आडवांगी म्हणजे जवळच एक बाजूला स्नानगृहाकडे स्वामींना आसन झाले. तेव्हा तिथे मंदिरात देवाची पेखणाई ते म्हणजे फक्त देवासाठी नृत्य करणारे पेखणे म्हणजे नृत्याचा तताफा नृत्य करण्यासाठी आली. नाचणी म्हणजे नर्तकी, नाचणाऱ्या स्त्री, अवगावया म्हणजे केश बदलण्यासाठी, सोंग धारण करण्यासाठी स्वामी जिथे आसनस्थ होते तिथे आली. स्वामींनी पाहिले आणि सुंदर श्रीमूर्तीकडे वेधली व स्वामींकडे बघताच राहिली. तिला उशीर लागला म्हणून दुसरी नर्तकी आली. तिने स्वामींकडे पाहिले आणि ती पण वेधली. मग कहाळ्या म्हणजे झांज किंवा सनई वाजवणारा आला, तोही वेधला. मादळी म्हणजे मृदुंग वीणा किंवा ढोलकी वाजवणारा आला, तो पण वेधला. एरेरेक्स अवघीची म्हणजे त्या नर्तकीचे सहकारी अवघी आली आणि सगळेच वेधले. अवघे पेखणे म्हणजे नृत्याची तोफच स्वामींकडे आकर्षित झाली आणि सगळे तिथेच नाचू लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, तिथेच जा जिये तुम्ही रोज नृत्य करता तिथे, आम्ही तिथेच येऊ. मग स्वामी चांगदेवाच्या मंदिरात जाऊन चौकामध्ये आसनस्थ झाले व त्यांचे नृत्य अवलोकन करू लागले. तेव्हा मांदळिया म्हणजे मृदुंग वाजविणारा, कहाळिया म्हणजे झांज वाजविणारा, वंशकरू म्हणजे परंपरेने वाजविणारा, चाकी करू म्हणजे लोखंडाची गोल रिंग व तिला लावलेले टाळासारखे वर्तुळाकार वाद्य, आळती करू म्हणजे आलाप घेऊन गायन करणाऱ्याच्या मागे म्हणणारे, अशा प्रकारे जे जयाचे अंग ते तो दाखवी म्हणजे ज्याला जी कला अवगत होती तो त्या कलेचे प्रकार स्वामींना दाखवित असे आणि ते पाहून स्वामी त्या कलेवर तोषत असत आणि स्वामी प्रसन्न पाहून संतुष्ट झालेले पाहून त्या कलाकारांना सुख होत असे. नाचणी नाचत असताना ते ताळासी चुकली म्हणजे ताल घेत असताना चुकली तेव्हा स्वामी मूर्खी म्हणजे गाल्यातल्या गालात गदगदा म्हणजे शरीराचे आठही अंग घालेल अशा पद्धतीने हसणे, असे स्वामी हसताच त्या नाचणारीच्या आपण चुकलो हे लक्षात आले आणि ती स्वामींना म्हणते, जाणेविन म्हणजे जाणकाराशिवाय कला माळवलिया म्हणजे लुप्त झाल्या, जाणकाराविण पोरटिया म्हणजे निराधार आश्रयरहित झाल्या. आज या कलेचे माहेर म्हणजे जाणकार भेटले, कारण सर्वज्ञ स्वामी म्हणजे सकळ विद्येचे माहेर घर आहे असे म्हणून तिने गौस्फुरण केले. म्हणजे ज्याप्रमाणे गायला खडा मारला असता किंवा अंगावर माशी बसली असता तेवढ्याच जागेची हालचाल होते, त्याप्रमाणे त्या नृत्यांगणाने आपल्या अंगाचा फक्त विशिष्ट भाग हलवून दाखविला. ते पाहून त्या कलेवर स्वामी संतुष्ट झाले. मग स्वामींनी पुडवाटुवा म्हणजे पानसुपारी ठेवण्याचे वेगवेगळे कप्पे असलेली पिशवी त्यांच्या पुढे रिचविली. पान दिले व पाठवणी दिली. म्हणजे श्रीकराने वांचून श्रीमुखाने म्हटले नाही, परंतु ते असे जाववेना म्हणजे सर्वज्ञ स्वामींपासून जाऊ वाटत नव्हते. मग स्वामी तेथून बीजे करू लागले. असता एक नृत्यांगणा दारवंठ्यापर्यंत आली आणि फुट्याचा ठोक हातात धरून स्वामींना म्हणू लागली, जी जी आपण माझ्या बिढारी चल अशी विनंती करू लागली. तेव्हा स्वामी म्हणतात, हे एकाचे निमंत्रिले असे म्हणजे असे म्हणतात की त्या नाचणीचे स्वामींच्या प्रति विषयभोगाची भावना असल्यामुळे सर्वज्ञांनी तिच्या मनातील भाव ओळखून आम्हाला दुसरीकडे जायचे आहे असे खोटे सांगितले व चांगदेवाच्या मंदिरातून स्वामी परत भोगनारायणासी आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे पेखणे अवलोकन केले. सर्वज्ञ स्वामी त्या कलेवर संतुष्ट झाले. नर्तकी नाचत असताना चुकलेला ताल लक्षात आणून दिला. अशीच आपली सुद्धा सर्वज्ञ स्वामींना करणं आली पाहिजे. ज्ञानग्रहण करत असताना चूक झाली असता सकळ विद्येचे भाव असावा पण राजस नसावा हाच या लीळेचा आदर्श. माहेर असलेल्या सर्वज्ञांनी आपली ही चूक लक्षात आणून द्यावी. चुका या घडतच असतात, पण झालेली चूक सुधारण्यासाठी चुका सांगणारे चुका सुहृद व हितकारक जीवनामध्ये लाभले पाहिजे व ते लाभण्यासाठी आपणही सदैव प्रयत्न करावा व राजस भाव ठेवला तर सर्वज्ञ स्वामी त्या घरी येत नाही व त्या जीवाचे काहीच स्वीकारत नाही. म्हणून सात्विक भाव असावा हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.